तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही OBC कॅटेगरीचे विद्यार्थी असाल, तुमच्यासाठी एक खास योजना चालू झालेली आहे, ते म्हणजे ज्ञानज्योती आधार योजना. या योजनेमार्फत तुम्हाला वर्षाचे ₹60,000 भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे तुम्हाला शासकीय वसतिगृहसुद्धा यामध्ये मिळणार आहे. मी आज समाज कल्याणामध्ये भेट दिली आहे. मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, या अर्जाची शेवटची तारीख काय आहे, तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकता, तुम्हाला नंतर कोणती प्रोसेस करायची, सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि 60,000चा लाभ तुम्ही अवश्य घ्या, कारण हे आपले हक्काचे पैसे विद्यार्थी मित्रांनो, हे पैसे तुम्ही सोडू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुमचं 12वी झाले असेल आणि तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा पदव्युत्तर असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये किंवा 12वीनंतर कमीत कमी 60% गुण असले पाहिजे. त्यानंतर तुमची प्रेझेंटी हे 75% असणे गरजेचे आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्ही OBC candidate असेल त्यांच्यासाठी ज्ञानज्योती आधार योजना सुरू झाली आहे, ऑनलाईन अर्ज सुरू झाली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला याचा ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर ही वेबसाईट दिली आहे, तुम्ही इथे वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे ज्ञानज्योती आधार योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा यावर मी व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला सोमवारला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार आहे की ह्या ज्ञानज्योती आधार योजनेचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा आहे. त्याचप्रमाणे Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar योजनेसाठी जे लास्ट अंतिम तारीख आहे ते 17 ऑगस्ट 2025 आहे आणि या अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीसाठी आता डॉक्युमेंट लागणार आहे, तर त्याला आपण डॉक्युमेंट बघून घेऊ कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला 10वीची मार्कशीट लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला 12वीची मार्कशीट लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे, हे 2025चं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे, त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा लागणार आहे, म्हणजे तुम्हाला डोमिसाईल लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला शाळा सोडण्याचा दाखला लागणार आहे, म्हणजे TC लागणार आहे. नंतर तुम्हाला कॉलेजचे बोनाफाईड लागणार आहे, प्रवेश शुल्क पावती लागणार आहे, म्हणजे तुमचे जे ॲडमिशन रिसिप्ट असेल ते लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला अंतर प्रमाणपत्र लागणार आहे. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, CGPA टक्केवारी रूपांतर आहे. यामध्ये तुम्हाला जे तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये मार्क भेटले किंवा MAमध्ये मार्क भेटले त्याचे तुम्हाला CGPA काढायचा आहे आणि ते तसं ते तुम्हाला वेबसाईटवर टाकायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जर EWSचं प्रमाणपत्र असेल तर ते तिथे लावा. त्यानंतर या ठिकाणी बघा, not arised declaration affidavit that application is not local and staying on rent. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कोणत्या ठिकाणी जर कॉलेजमध्ये शिकत असाल आणि तुम्ही रूम करून राहत असाल, तुम्हाला तिथचे सर्टिफिकेट घेऊन म्हणजे तुम्हाला त्या माणसाचं आधार कार्ड वगैरे घेऊन ॲफिडेविट करावं लागेल आणि तुम्हाला त्यानंतर हा फॉर्ममध्ये ॲड करावं लागेल. त्यानंतर या ठिकाणी बघा, declaration affidavit of not staying in government hostel. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याचा पुरावा द्यायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्याच गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये राहत नाही आहे याचासुद्धा तुम्हाला ॲफिडेविट करून पुरावा द्यायचा आहे. या ठिकाणी बघा, college attendance of very 3 months, म्हणजे तुम्हाला 3 महिन्याचा अटेंडन्स सर्टिफिकेट आणायला लागेल, ते तुम्हाला कॉलेजमधून भेटून जाते. त्यानंतर या ठिकाणी बघा, house owner document any of the following: electricity bill, property tax bill. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही रूम करून राहत असाल भाड्याने, त्या व्यक्तीचं तुम्हाला इथे आधार कार्ड किंवा त्याचा टॅक्स पावती किंवा बिलाची पावती तुम्हाला आणायचं आहे आणि ते तुम्हाला ॲफिडेविट करून आणायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी रेंट रिसिप्ट लावायची आहे, म्हणजे जे तुमचं महिन्याचं किती भाडं असेल त्याची तुम्हाला इथे रिसिप्ट लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे भाडे करार लावायचा आहे, जो तुमचा भाडे करार वगैरे झाला असेल 1500, 1300, 1700 रुपये. त्यानंतर या ठिकाणी बघा, affidavit that applicant is not local and staying on rent. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही भाड्यानं राहत असाल त्या व्यक्तीला तुम्ही आधार कार्ड घेऊन सन्या तुमच्या सेतू वगैरेमध्ये जा, ज्या जिल्ह्यामध्ये सेतू असेल त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्यासोबत फोटो काढायचा आहे आणि तो डॉक्युमेंट ॲफिडेविट करायचा आहे. नंतर तुम्हाला त्या डॉक्युमेंट लावायचा आहे. नंतर तुम्हाला हे पूर्ण डॉक्युमेंट तुमचे रेडी होणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता संपूर्ण डॉक्युमेंट तुमचे जमा झाल्यावर ॲफिडेविट वगैरे तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात जिथे समाज कल्याण आहे त्या ठिकाणी तुम्हाला नेऊन द्यायचे आहे. त्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे ते डॉक्युमेंटचे. नंतर तुम्हाला Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar Yojana यासाठी तुम्ही पात्र असाल आणि तुम्हाला 60,000 ही थेट रक्कम तुम्हाला एका वर्षासाठी मिळणार आहे. तर बघून घेऊ अजून तुम्हाला यामध्ये कोणते बेनिफिट भेटणार आहे ते सुद्धा आपण बघून घेऊ. जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर यासारख्या शहरामध्ये शिक्षण घेत असाल तर तुम्हाला वर्षाचे 60,000 भेटतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही इतर महसूल विभागीय महानगरपालिकासारख्या शहरामध्ये शिकत असाल तर तुम्हाला 51,000 रुपये भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जर शिकत असाल वर्षे 43,000 रुपये भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जर शिक्षण घेत असाल तर तुम्हाला 38,000 रुपये भेटणार आहे. ते विद्यार्थी मित्रांनो, हे होते ते योजना जे तुम्हाला 60,000पर्यंत स्कॉलरशिप देतो, तुम्हाला राहण्यासाठी वसतिगृहसुद्धा देतो, म्हणजे Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar Yojana. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर nokri maharashtra चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या, कारण मी अशा प्रकारची माहिती तिथे टाकत असतो. याची PDF सुद्धा मी तिथे टाकून देईन. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि या योजनेचा लाभ खरंच घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण हे हक्काचे पैसे आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो.